गाव शिव पांढर, काळी शिवार माती आणि याच काळ्या भुईवरती प्रेम करणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्यांना आणि तसंच बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती प्रेम करणाऱ्या असंख्य बैलगाडा प्रेमींना हृदयाच्या थेट अंतःकरणापासून व्हिडिओच्या तत्पूर्वी नमस्कार. स्त्री हा समाजाचा कणा मानली जाते, स्त्री हा समाजातील महत्त्वाचा घटक संबोधली जाते, परंतु ह्या स्त्रीला कायम आपण दुय्यम स्थान दिलं. ह्या स्त्रीला फक्त बाई नावाच्या चौकटीतून आपण पाहिलं, स्त्री म्हणून तिचं अस्तित्व मान्य केलं, पण कधीतरी पुरुष जसा माणूस आहे तसं बाई आणि ती स्त्री सुद्धा एक माणूसच आहे हे कुसुमाग्रजांनी किंबहुना कित्येक तरी माणसांनी सांगितल्यानंतर सुद्धा आपण कधी तिला मान्य केलं नाही. आणि हे मान्य न करत असताना त्या स्त्रीला, त्या बाईला वेळोवेळी मी सुद्धा एक माणूस आहे, मी सुद्धा हे करू शकते, हे पेलण्याची ताकद माझ्यात सुद्धा आहे, हे तिला स्वतःच्या कृतीतून, कर्तृत्वातून दाखवून द्यावं लागलं. मग ज्योतिबांना साथ देणारी माई सावित्री असेल, छत्रपती शिवाजी महाराजांवरती संस्कार घडवणाऱ्या मासाहेब जिजाऊ असतील, किंवा मग त्यांच्या विचारात सकारात्मक भूमिकांची भर घालणाऱ्या सईबाई असतील. कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्था स्थापन केली मान्य आहे, परंतु त्यांना साथ देणाऱ्या लक्ष्मी वहिनी असतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचा मसुदा तयार केला, संविधान नावाचा सर्वश्रेष्ठ ग्रंथ जगाला अर्पण केला, परंतु त्यांना साथ देणाऱ्या रमाई असतील. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना अहिल्यादेवींचे चरित्र, सावित्रींचे चरित्र, झाशीच्या राणीचं चरित्र, ह्या सगळ्या गोष्टी आपण आत्मसात केल्यानंतर तरी सुद्धा या स्त्रियांना आम्ही कधी माणूस म्हणून समजूनच घेतलं नाही. परंतु ह्या स्त्रीनं सुद्धा वेळोवेळी पुरुषापेक्षा मी कशी श्रेष्ठ आहे हे दाखवून देण्याचं काम स्वतःच्या कृतीतून, कर्तृत्वातून समाजासमोर एका वेगळ्या पद्धतीनं मांडलं. बैलगाडा शर्यत क्षेत्र सुरू झालं आणि बैलगाडा शर्यत क्षेत्र सुरू झाल्यानंतर अनेक शेठ लोकांच्या, अनेक शेतकऱ्यांच्या नावाचा डंका महाराष्ट्रभर, राज्यभर, देशभर, नवे नवे तर जगाच्या पडद्यावरती गाजू लागला. परंतु ह्या पडद्यामागे काम करणारी एक स्त्री असते आणि तिचं कर्तृत्व किंबहुना तिचं कार्य प्रत्येक क्षेत्रात फार मोठं आहे. तसंच बैलगाडा शर्यत क्षेत्रात सुद्धा. खरं तर व्हिडिओच्या थंबनेलमध्ये ही तीनच नावं घेतली खरी, परंतु फक्त ही तीन नावं बैलगाडा शर्यत क्षेत्रात मला फार महत्त्वाची वाटत नाहीत. यांच्यासारख्या कित्येक तरी स्त्री आहेत, परंतु ही तीन नावं मी आवर्जून का घेतली? पहिलं नाव म्हणजे कल्याणीताई एक्सप्रेस म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. प्रधान नावाचा बैल त्यांच्याकडं होता, त्याचा उत्कृष्टरित्या सांभाळ केला आणि या प्रधानमुळे त्यांना एक वेगळी ओळख मिळाली. परंतु ज्या बाईला किंबहुना त्या कल्याणीताईंना समाजानं कधी माणूस म्हणून स्वीकारलंच नाही, आयुष्यभर हाताची वाटी करून जगणारी माणसं आणि त्याच माणसातलं एक वेगळेपण म्हणून या बैलगाडा शर्यत क्षेत्रात आल्यानंतर स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी ही स्त्री.
तिचं कर्तृत्व या बैलगाडा शर्यत क्षेत्रात मला फार महत्त्वाचं वाटतं, कारण ज्या मनगटामध्ये उत्कृष्ट स्वयंपाक, घर चालवण्याची ताकद असते, त्याच मनगटामध्ये रुमणं पेलण्याची किंबहुना बैलाची व्यसन धरण्याची ताकद असते, हे तिनं स्वतःच्या कर्तृत्वातून दाखवून दिलं. खरं तर हा झाला त्यांच्या जगण्याचा संघर्षमय काळ, इतिहास, किंबहुना त्या त्या क्षेत्रातलं त्यांचं कार्य. परंतु त्याच्यानंतर मयुरी रणदिवे नावाची एक तरुणी म्हणजे अवघ्या वयाच्या 16व्या 18व्या वर्षी बैलगाडा शर्यत क्षेत्रात येते. उत्कृष्टरित्या ड्रायव्हर म्हणून, एक नामांकित जॉकी म्हणून बैलगाडा शर्यत क्षेत्रात काम करते आणि स्वतःची एक वेगळी ओळख, वेगळी छाप या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या पटावरती निर्माण करते. यातून नेमकं काय शिकायला मिळालं म्हणजे प्रत्येक क्षेत्रात स्त्रीचं कर्तृत्व वेगळं असताना मी सुद्धा ह्या क्षेत्रामध्ये जिथं फर्स्ट सेकंड असं कुठलंच काय नसतं, म्हणजे एकदा बैल सुटला की निकाल रेषा संपल्यानंतर कुठं थांबतील याचा काय अंदाज लागत नाही, आणि तरी सुद्धा मनामध्ये एक धैर्य, शौर्य आणि एक जिद्द घेऊन मी सुद्धा हे सगळं पेलू शकते, मी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी हँडल करू शकते, हे एक मनामध्ये आत्मविश्वास निर्माण करून ती मुलगी ज्यावेळी या क्षेत्रात येते आणि स्वतःचे एक वेगळं ओळख, कर्तृत्व निर्माण करते, तेव्हा मला तर तिच्या कार्याला सलाम करावासा वाटतो. खरं तर वाटतात तितक्या इतक्या या गोष्टी सोप्या नसतात, कारण म्हणजे एका मर्दाला, एका पुरुषाला ह्या गोष्टी पेलणं अवघड जातं. ती तर एक स्त्री आहे आणि ही गोष्ट मर्दा इतकीच भक्कमरित्या, उत्कृष्टरित्या पार पाडण्याचं काम ती जर मुलगी करत असेल तर या बैलगाडा शर्यत क्षेत्रातली ती मला रणरागिणीच वाटू लागते. आणि तिसरं नाव मी या बैलगाडा शर्यत क्षेत्रात घेतलं तर ते म्हणजे मथुरा फार्म चिंचाळे, उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड या नावानं अर्जुन आणि कंदूरचा राजा याची त्यांनी खरेदी करून ही दोन बैलं आज बैलगाडा शर्यत क्षेत्रात एक नंबरात पळतायत. खरं तर बैलगाडा मालकीण होण्याच्या अगोदर ह्या क्षेत्रामध्ये त्या गोष्टीचा अभ्यास करणं आणि ते चॅलेंज स्वीकारणं फार अवघड आहे, कारण हे क्षेत्र एवढं मोठं व्यापक झालंय की एवढी स्पर्धा वाढली आहे, हजारोनं, 2000तनं, 3000, 4000 इतकी बैलं त्या मैदानात येत असतात आणि एवढ्या सगळ्या बैलातनं ज्यावेळी पहिल्या 5 मध्ये, पहिल्या 10 मध्ये आपली बैलं ठेवली जातात किंबहुना जिंकण्यासाठी प्रयत्न केले जातात, ही गोष्ट खरं तर तेवढी सोपी नसते. कारण या बैलगाडा शर्यत क्षेत्रात अनेक गोष्टी घडत असताना आपलं नाव या बैलगाडा शर्यत क्षेत्रात टिकवायचंय, या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून एक बैलगाडा मालकीण म्हणून जगापर्यंत पोहोचवायचंय. खरं तर हे वेगळं कर्तृत्व म्हणता येईल. म्हणजे एका बाजूला व्यवसाय आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याच्या भावना समजून घेत त्या गोष्टींना कुठंतरी आपसूक जवळ करत बैलगाडा मालक होणं एवढ्या सोप्या गोष्टी नाहीत आणि हे कार्य त्या उत्कृष्टरित्या पार पाडतायत, म्हणून त्यांच्या कार्याला सुद्धा मला सलाम करायचा आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी बैलगाडा शर्यत क्षेत्रात घडत असताना मग पुण्यामध्ये सुमन भरणे नावाचे एक म्हणजे चांगल्या बैलगाडा मालकीन, त्या ताई उत्कृष्टरित्या बैलांचा सांभाळ करतायत, चांगले पशुखाद्य सप्लिमेंट करतायत आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून त्या सुद्धा एक शेतकरी, बैलगाडा मालकीन आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रात आपलं कार्य वेगळ्या पद्धतीनं कसं मांडता येईल, आपलं कर्तृत्व वेगळ्या पद्धतीनं कसं घडवता येईल, ही गोष्ट समाजाला दाखवून देतात. श्रीषा निकम नावाचा एक चॅनल आहे, त्या चॅनलच्या माध्यमातून त्या सुद्धा ताई उत्कृष्टरित्या बैलांचा सांभाळ करतायत. आणि ह्या सगळ्या गोष्टी खरं तर समाजासमोर का घडल्या, का आल्या? कारण त्या स्त्रियांना कायद्याचं, सोशल मीडियाचं ज्ञान आहे. परंतु ह्या 4, 5, 6 स्त्रियांच्या व्यतिरिक्त सुद्धा अशा काही स्त्रिया आहेत, अशा काही रणरागिणी आहेत, पडद्याच्या मागे म्हणजे एक रुपेरी पडदा असतो आणि त्याच्या मागचा कलाकार फार मोठा असतो. त्या पडद्याच्या मागं एक बैलगाडा मालकीन म्हणून उत्कृष्टरित्या काम बजावत असतात. खरं तर प्रत्येक शेतकरी ज्यावेळी बैल मैदानात घेऊन येतो त्यावेळी त्याच बैलाचा घरी सांभाळ करणारी एक वाखीण असते, ती म्हणजे त्याची पत्नी, धर्मपत्नी. आणि ती खऱ्या अर्थानं माझ्या नजरेतली रणरागिणी. कारण फेमस तर प्रत्येकालाच व्हायचंय, परंतु फेमस न होता कुठल्याही प्रकारचं स्वतःची फेस व्हॅल्यू न निर्माण करता बैल घडवण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा असतो, अशा प्रत्येक शेतकऱ्याची एक मालकीन तो बैल घडवण्यामध्ये स्वतःचा एक वेगळा वाटा निर्माण करत असते. परंतु ती कधी समाजाच्या पडद्यासमोर येत नाही. खरं तर त्या स्त्रीला माझा शालूट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे बैलगाडा शर्यत क्षेत्र एवढं व्यापक होत चाललंय, त्याची क्रेज एवढी मोठी होत चालली आहे आणि एवढी सगळ्या गोष्टी घडत असताना ह्या स्त्रिया स्वतःला झोकून देत आहेत आणि स्वतःचं एक वेगळं अस्तित्व, कर्तृत्व, कार्य या क्षेत्रामध्ये निर्माण करतायत. म्हणून खरं तर त्यांचा यथोचित सन्मान होणं किंबहुना त्यांच्या कार्याचा गुणगौरव होणं ही तितकीच जमेची बाब आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं घडल्याच पाहिजेत, कारण स्त्री ही कधीच कमी नाही, नव्हती आणि भविष्यातही नसणार नाही. कारण तिचं कर्तृत्व आणि कार्य नेहमीच उजवं ठरत आलंय, नेहमीच एका म्हणजे प्लस किंबहुना विजयाच्या बाजूने ठरत गेले. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या पाहिजेत आणि फक्त याच नाहीत, अनेक स्त्रिया या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आल्या पाहिजेत. त्यांना सुद्धा स्वतःचं एक वेगवेगळं कार्य, कर्तृत्व समाजासमोर दाखवलं पाहिजे. एवढीच या व्हिडिओची अपेक्षा, भूमिका आणि व्हिडिओचं तात्पर्य होतं. शेवटी स्त्रीच्या कर्तृत्वाचं कौतुक तर केलंच पाहिजे, कारण एका बाजूला ह्या समाजामध्ये स्त्रियांवरती अन्याय अत्याचार होत आहेत खरं, परंतु याच समाजामध्ये PV Sindhu, PT Usha, Kalpana Chawla, Sunita Williams, Kiran Bedi यांसारख्या अनेक स्त्रियांनी स्वतःचं एक वेगळं कर्तृत्व निर्माण केलं. अलीकडच्या काळामध्ये अनेक स्त्रिया आहेत, मग मेधा पाटकर असतील, विनया लिमटे असतील, तपस्वी गोंधळी असेल, ह्या स्त्रियांनी स्वतःचं कर्तृत्व निर्माण करत असताना मानुषी छिल्लर नावाची एक तरुणी असं म्हणते की माझ्या आईला सहानुभूती न मिळता प्रेम आणि आदर मिळाला पाहिजे, तो पैशाच्या स्वरूपात नाही तर सन्मानाच्या स्वरूपात मिळाला पाहिजे आणि तो आदर ही प्रत्येक स्त्री स्वतःच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून मिळवते, याचाच तर मला सगळ्यात मोठा अभिमान आहे. म्हणून जरी एका बाजूला स्त्रियांवरती अत्याचार होत असले तरी दुसऱ्या बाजूला ती स्त्री सन्मानानं जगते, हा सगळ्यात मोठा मोलाचा वाटा आहे. ही सगळ्यात मोठी उत्कृष्ट कामगिरी आहे. आणि म्हणूनच माझा सुजित काळंगे नावाचा एक मित्र फार सुंदर शब्दात वर्णन करतोय, अगं कोण म्हणतं तू मेलीस, तू गेलीस, तू काळाच्या पडद्याआड लुप्त झालीस. कोण म्हणतं तू मेलीस, तू गेलीस, तू काळाच्या पडद्याआड लुप्त झालीस. मी म्हणतो तू अजूनही जिवंत आहेस, जिवंत आहेस. तू इथल्या मराठी मुलखाच्या तख्ता तख्तामध्ये तू जिवंत आहेस, इथल्या प्रत्येक रणरागिणीच्या रक्ता रक्तामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा, लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनेलवरील नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.